मराठवाड्यातील लोकसभेच्या आठही मतदारसंघातील लढतींचे चित्र जवळपास स्पष्ट झाले आहे. महायुतीत भाजप सर्वाधिक चार जागांवर लढणार असला तरी भाजपने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी थेट सामना टाळल्याचे दिसून येते. तीन जागांवर भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत होणार आहे, तर बीडमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत होणार आहे. मराठवाड्यात लोकसभेचे आठ मतदारसंघ आहे संघ आहेत. जालना वगळता इतर मतदारसंघातील उमेदवार निश्चित झाल्याने तेथील लढतींचे चित्र जवळपास स्पष्ट झाले आहे. महाविकास आघाडीत जालन्याची जागा काँग्रेसला सुटली असली तरी काँग्रेसला अद्याप उमेदवार ठरवता आलेला नाही. मविआत उद्धव ठा सेनेकडे चार जागा आल्या असून काँग्रेस तीन तर बीडची एकमेव जागा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाकडे गेली आहे. पवार काका पुतण्याकडे बीड आणि उस्मानाबाद. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर होत असलेल्या या पहिल्याच निवडणुकीत शरद पवार आणि त्यांचे पुतणे अजित पवार यांच्या वाट्याला खूप कमी जागा आलेल्या आहेत. उस्मानाबादची जागा अजित पवार गटाकडे तर बीडची जागा शरद पवार गटाला सुटली आहे. तिथे अनुक्रमे अर्चना पाटील आणि बजरंग सोनवणे यांना उमेदवारी मिळाली आहे. अशा होतील लढती. नांदेड भाजप विरुद्ध काँग्रेस, लातूर भाजप विरुद्ध काँग्रेस, जालना भाजप विरुद्ध काँग्रेस, बीड भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार, हिंगोली उद्धव सेना विरुद्ध शिवसेना, औरंगाबाद उद्धव सेना विरुद्ध शिवसेना, उस्मानाबाद उद्धव सेना विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार, परभणी उद्धव सेना विरुद्ध रासप महादेव जानकर. विद्यमान खासदार भाजप नांदेड, लातूर, बीड, जालना, उद्धव सेना परभणी, उस्मानाबाद, शिंदे सेना हिंगोली, एम I am Aurangabad या ठिकाणी भाजप विरुद्ध काँग्रेस. मराठवाड्यातील आठपैकी नांदेड, लातूर आणि जालना मतदारसंघात भाजपची लढत काँग्रेससोबत असेल तर बीडमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत असेल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.